डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, नांदेड येथे गट ड मधील विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. एकूण शहाऐंशी रिक्त पदांसाठी ही भरती केली जाणार आहे. वेतन श्रेणी गट ड वर्ग चार पदांसाठी एस वन म्हणजेच पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये, तर प्रयोगशाळा परिचर पदासाठी एस सिक्स म्हणजेच एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपये इतकी आहे. या भरती अंतर्गत शिंपी, धोबी, स्ट्रेचर बेअरर, प्रयोगशाळा सेवक, स्वयंपाकी, स्वयंपाकी सहाय्यक, X-ray servant, casualty servant, dispensary servant, शिपाई, टेबल बॉय, पुरुष सेवक, मेस सर्वंट, आया, वॉचमन, नर्सिंग असिस्टंट, क्लीनर, माळी आणि प्रयोगशाळा परिचर या पदांसाठी उमेदवारांची निवड होणार आहे. भरती प्रक्रियेतील पदांमध्ये बदल, आरक्षणात बदल किंवा पदे कमी किंवा जास्त करणे तसेच ऐनवेळी जाहिरात, भरती प्रक्रियेला स्थगित किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्व अधिकार या कार्यालयाने राखून ठेवले आहेत. शैक्षणिक पात्रता: दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच मराठी भाषेचे ज्ञान असणे अनिवार्य आहे. विशेषतः स्वच्छक पदासाठी सातवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा: खुल्या प्रवर्गासाठी कमाल अडोतीस वर्षे असून राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षे आहे. परीक्षेचे स्वरूप: परीक्षेसाठी विषय मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. एकूण गुण दोनशे. प्रश्न शंभर. परीक्षा कालावधी दोन तास. परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक दोन गुण ठेवण्यात येतील. अर्ज फक्त ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येतील. अर्ज सादर करण्यासाठी H T T P S W W W dot D R S C G M C Nanded dot in या संकेतस्थळावर संपर्क साधावा. परीक्षेकरता केंद्राचा तपशील संकेतस्थळावर सादर करण्यात आला आहे. परीक्षा केंद्र बदलाबाबतची विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव मान्य करण्यात येणार नाही. परीक्षा शुल्क: खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये. माजी सैनिकांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. अर्ज सादर करण्याचा कालावधी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते सोळा मे दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस. परीक्षेचा दिनांक व कालावधी संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक अर्हता, आरक्षण, वयोमर्यादा, शुल्क, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया, परीक्षा पद्धती, अभ्यासक्रम इत्यादी बाबतचा सविस्तर तपशील संकेतस्थळावर उपलब्ध आहे.